नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनातलं विधानपरिषदेचं कामकाज संस्थगित. अर्थसंकल्पीय अधिवेशन 6 मार्चपासून. राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था ढासळल्याचा विरोधकांचा विधानसभेत आरोप. राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था चोखच, मुख्यमंत्र्यांनी आकडेवारीसह विरोधकांचा आरोप काढला खोडून. सरकारी कर्मचारी आणि पोलीस यांच्यावरचे हल्ले रोखण्यासाठी संबंधित कायद्यात कठोर तरतुदी करण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. जम्मू काश्मीरमध्ये लष्करी गाड्यांच्या ताफ्यावर दहशतवादी हल्ला, 3 जवानांना वीरमरण. मुंबईत झवेरी बाजारात 4 व्यापाऱ्यांच्या कार्यालयांवर सक्तवसुली संचालनालयाचे छापे, कोट्यवधींचा गैरव्यवहार झाल्याचा संशय. विमुद्रीकरण आणि वस्तू सेवा कराच्या अंमलबजावणीमुळे अर्थव्यवस्थेला नवी उभारी मिळण्याची केंद्रीय वित्तमंत्र्यांना आशा. काळा पैसा बाहेर काढण्यासाठी प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना आजपासून सुरू. आणि भारत आणि ताजिकिस्तान यांच्यात 4 महत्त्वाच्या सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. आणि आता पाहूया सविस्तर वृत्त. विधिमंडळ अधिवेशनाच्या आज शेवटच्या दिवशी अंतिम आठवडा प्रस्तावावर विधानसभेत चर्चा झाली. प्रत्येक अधिवेशनात सरकार आश्वासनं देतं पण पाळत नाही. राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे ढासळली असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी सभागृहात केला. राज्यात बलात्काराच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली असून दरोड्यांच्या संख्येतही वाढ झाली आहे. मुन्ना यादव या गुंडाला शिक्षा करायची सोडून त्याला राज्य कामगार महामंडळावर नियुक्त केलं जाणं अत्यंत चुकीचं असल्याचं ते म्हणाले. जिल्हाधिकाऱ्यांचे अधिकार नगराध्यक्षांना देणारं महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नगरी सुधारणा विधेयक गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांनी सभागृहात मांडलं. त्याला विरोधकांनी कडाडून आक्षेप घेतला. सत्ता शेवटी गोंधळातच हे विधेयक मंजूर करण्यात आलं. नवी मुंबई खारघर इथं एका पाळणाघरात बालकाला झालेल्या अमानुष मारहाण प्रकरणी तक्रार दाखल करून घ्यायला विलंब करणाऱ्या संबंधित सहाय्यक पोलीस निरीक्षकाला निलंबित करण्यात येईल अशी घोषणा गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांनी आज केली. पाळणाघरांवर आणि बालवाड्यांवर सरकारचं नियंत्रण राहावं याकरता शासनातर्फे नियमावली तयार केली जाईल असंही ते म्हणाले. राज्यातल्या सामान्य माणसांची फसवणूक करणाऱ्या आणि कर्जवसुली करताना महिलांचा छळ करणाऱ्या तसंच रिझर्व्ह बँकेच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या मायक्रो फायनान्स कंपन्यांची विशेष तपास पथकातर्फे चौकशी करण्यात येईल अशी घोषणा गृहराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी सभागृहात केली. या प्रकरणीही विशेष तपास पथकाची नियुक्ती करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं.
नोटाबंदीमुळे विदर्भातल्या शेतकऱ्यांच्या मालाचे भाव कोसळले असून त्यांची परिस्थिती गंभीर आहे. म्हणूनच राज्य सरकारनं त्यांना थेट मदत द्यावी आणि कर्जमाफीही करावी अशी मागणी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी सभागृहात केली. पुण्याच्या पोलीस उपायुक्त वैशाली माने आणि जालन्याच्या पोलीस अधीक्षक ज्योती सिंग यांनी कोल्हापूरमध्ये कार्यरत असताना त्यांच्या पदाचा आणि अधिकाराचा गैरवापर करून आपल्यावर अन्याय केला असल्याचा आरोप कोल्हापूरचे शिवसेनेचे आमदार राजेश क्षीरसागर यांनी विधानसभेत केला आणि त्यांच्याविरुद्ध हक्कभंगाचा प्रस्ताव दाखल केला. अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी याची गंभीर दखल घेऊन ही तक्रार हक्कभंग समितीकडे निर्णयासाठी पाठवली असं आमच्या प्रतिनिधी ज्योती अंबेकर यांनी कळवलं आहे. राज्यात कायद्याचं आणि न्यायाचंच राज्य राहील. राज्याची पुरोगामी प्रतिमा पोलीस अधिक व्यापक करतील असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत व्यक्त केला. कायदा आणि सुव्यवस्था या विषयावर विरोधकांनी मांडलेल्या अंतिम आठवडा प्रस्तावावरच्या चर्चेला ते उत्तर देत होते. राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था बिघडल्याचा विरोधकांचा आरोप त्यांनी आकडेवारीनिशी खोटा असल्याचं सिद्ध केलं. सरकारी कर्मचारी आणि पोलिसांवर होणाऱ्या हल्ल्यांना चाप लावण्यासाठी संबंधित कायद्यात बदल करण्यात येणार असून या गुन्ह्यासाठीची शिक्षा 2 वरून 5 वर्ष करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. ऑपरेशन मुस्कान अंतर्गत पोलिसांनी जवळपास 10,000 बेपत्ता मुलांना शोधून काढल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी त्यांचं कौतुक केलं. महत्वाकांक्षी अशा मुंबई नागपूर महामार्गाच्या बांधकामासाठी काही अधिकाऱ्यांनी कवडीमोल भावानं जमिनी घेतल्या या कथित आक्षेपाप्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत सखोल विभागीय चौकशीचे आदेश दिले आहेत. या संदर्भात लवकरात लवकर चौकशी पूर्ण केल्यानंतर अधिकारी दोषी आढळल्यास कुणालाही पाठीशी घालणार नाही, तसंच कोणत्याही शेतकऱ्यांची जमीन बळजबरीनं घेणार नाही अशी ग्वाही सार्वजनिक उपक्रम मंत्री एकनाथ शिंदे यांनी आज विधान परिषदेत दिली असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. बुलडाणा जिल्ह्यात खामगाव तालुक्यातल्या पाळा इथल्या आदिवासी आश्रमशाळेतल्या विद्यार्थिनींवर झालेल्या अत्याचाराप्रकरणी जोगेंद्र कवाडे यांनी आज विधान परिषदेत लक्षवेधी सूचना मांडली. या आश्रमशाळेची मान्यता रद्द करण्यात आली असून 392 पैकी 346 विद्यार्थ्यांचं समायोजन 35 शाळांमध्ये केलं आहे. मात्र या आश्रमशाळेतले 26 विद्यार्थी आणि त्यांचे पालक अद्याप बेपत्ता आहेत अशी माहिती आदिवासी विकास मंत्री विष्णू सवरा यांनी या लक्षवेधीला उत्तर देताना दिली. या आश्रमशाळेच्या 8 पदाधिकाऱ्यांसह शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसह एकूण 18 जणांवर गुन्हा नोंदवला असल्याची माहितीही सवरा यांनी यावेळी दिली. या अधिवेशनात विधान परिषदेत एकूण 51 तास 40 मिनिटं कामकाज झालं. या काळात एकूण 10 बैठका संपन्न झाल्या तर 22 विधेयकं संमत झाली. सदस्यांकडून एकूण 38 लक्षवेधी सूचना पटलावर मांडण्यात आल्या. राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद अर्थात NCERTच्या 7वीच्या पुस्तकात छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख करण्यात आला असून त्यांची माहिती केवळ 4 ओळींमध्ये तर अत्याचारी शासकांचा इतिहास 4 पानात सांगण्यात आल्याच्या निषेधार्थ तीव्र संताप व्यक्त करत शिवसेनेच्या आमदारांनी विधानसभेच्या पायऱ्यांवरून NCERTच्या विरोधात आज तुफान घोषणाबाजी केली.
जम्मू काश्मीरातल्या श्रीनगर जम्मू राष्ट्रीय महामार्गावर पुलवामा जिल्ह्यातल्या पंपोर शहराजवळ काडलाबल इथं लष्कराच्या ताफ्यावर आज दुपारी दहशतवाद्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात लष्कराचे 3 जवान हुतात्मा झाले. दहशतवाद्यांनी हल्ला केलेल्या भागातील रहिवाशांच्या सुरक्षेसाठी जवानांनी उपाय योजले असून लपून बसलेल्या दहशतवाद्यांचा कसून शोध सुरू असल्याची माहिती लष्करी सूत्रांनी दिली आहे. काळ्या पैशाविरोधात देशभरात विविध ठिकाणी छापासत्र अद्याप सुरूच आहे. सीबीआय, सक्तवसुली संचालनालय आणि प्राप्तिकर विभागाकडून देशभरात छापे टाकले जात आहेत. मुंबईतल्या झवेरी बाजार परिसरात 4 सराफा व्यापाऱ्यांच्या कार्यालयांवर सक्तवसुली संचालनालयाकडून छापे टाकण्यात आले. या व्यापाऱ्यांनी बनावट कंपन्यांच्या माध्यमातून खोटे व्यवहार दाखवत कोट्यवधीचा काळा पैसा पांढरा केल्याचा संशय आहे. सध्या एकूण 6 कंपन्यांचा तपास सुरू असून सरकारच्या विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर या सराफा व्यापाऱ्यांच्या खात्यांमध्ये तब्बल 69 कोटी रुपयांच्या जुन्या नोटा जमा झाल्या आहेत. या चारही व्यापाऱ्यांची बँक खाती गोठवण्यात आली आहेत. सीबीआयनं मुंबईतल्या मध्य रेल्वेच्या वाणिज्य सहाय्यक व्यवस्थापकांवर आज गुन्हा दाखल केला. या अधिकाऱ्यानं 8,22,000 रुपयांच्या जुन्या नोटा बदलून दिल्याचा आरोप आहे. सीबीआयनं या अधिकाऱ्यांच्या घराची आणि कार्यालयाची झडती घेतली आहे. दरम्यान चंदीगड इथं सक्तवसुली संचालनालयानं एका शिंप्याच्या निवासस्थानावर घातलेल्या छाप्यात 30 लाख रुपये रोख आणि 2.5 किलो सोनं जप्त केलं आहे. मुंबईत अंधेरी इथल्या जुहू वर्सोवा लिंक रोडवर काल रात्री पोलिसांनी एका गाडीतून 1 कोटी 40 लाख रुपयांची रोकड जप्त केली. ही सर्व रक्कम 2000 रुपयांच्या नव्या नोटांमध्ये आहे, असं मुंबईचे पोलीस उपायुक्त अशोक दुधे यांनी सांगितलं. गडचिरोली जिल्ह्यातल्या कोरची गावात पोलिसांनी काल रात्री एका घरावर घातलेल्या छाप्यात 52,72,500 रुपये किमतीच्या नोटा सापडल्या. या सर्व नोटा नवीन 2000 रुपयांच्या आहेत. या प्रकरणी चौकशी सुरू असून एकाला ताब्यात घेण्यात आलं आहे. कोरची तालुका हा नक्षलग्रस्त भाग असून या नोटांचा संबंध नक्षलवाद्यांशी असल्याचा संशय व्यक्त होत आहे. दरम्यान आज 1 कोटी 99 लाख रुपयांच्या नोटा बदलून देण्याच्या आरोपावरून रिझर्व्ह बँकेच्या 2 कर्मचाऱ्यांना सीबीआयनं बंगळुरू इथं ताब्यात घेतलं. विमुद्रीकरण तसंच वस्तू आणि सेवा कराची अंमलबजावणी यासारखे धाडसी निर्णय सरकार घेत असून देशासाठी ही नवी आर्थिक व्यवस्था असेल, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत फिक्कीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होते. या निर्णयांमुळे काळा पैसा आणि भ्रष्टाचार यावर मात करण्यासाठी सरकारला बळ मिळेल. काही वर्षापूर्वी भारताची अर्थव्यवस्था नाजूक असल्याचं म्हटलं जात होतं, मात्र आता भारतीय अर्थव्यवस्था जागतिक पातळीवर सर्वाधिक वेगानं विकसित होणारी ठरली आहे, असं जेटली यांनी स्पष्ट केलं.
अर्थव्यवस्थेत सुधारणा करतानाच सरकारच्या कामकाजात पारदर्शकता कशी येईल याचा विचार मोदी सरकार प्रामुख्यानं करत आहे, असं केंद्रीय विधी आणि न्यायमंत्री रविशंकर प्रसाद यांनी सांगितलं. समानता आणि विकास यावर भर दिल्यामुळे जगात भारताची महासत्ता बनण्याच्या दिशेनं वाटचाल सुरू आहे, असंही ते म्हणाले. रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी संरचनात्मक सुधारणा करण्यावर आपण भर दिल्याची माहिती यावेळी दिली. रेल्वे प्रकल्पांमध्ये होणाऱ्या गुंतवणुकीत तिपटीनं वाढ झाल्याचं सुरेश प्रभू यांनी यावेळी सांगितलं. काळा पैसा बाहेर काढण्यासाठी सरकारनं आणखी एक संधी म्हणून प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना आजपासून सुरू केली. 31 मार्च 2017पर्यंत ही योजना सुरू राहणार आहे. काळा पैसा जाहीर करणाऱ्यांवर 50% कर लावला जाईल. काळा पैसा जाहीर केल्यानंतर आकारण्यात आलेल्या करापैकी 25% रक्कम 4 वर्षांसाठी बँकेत ठेवण्यात येईल. तसंच काळा पैसा जाहीर करण्यासाठीच्या योजनेतील तपशील गुप्त ठेवला जाणार आहे. बेहिशोबी रोख रक्कम जाहीर करण्याच्या योजनेतील जमा झालेल्या पैशातून गरीब कल्याण योजनेसाठी निधी दिला जाईल, असं सरकारनं स्पष्ट केलं आहे. भारत आणि ताजिकिस्तान यांच्या दरम्यान आर्थिक गैरव्यवहार, दहशतवादी कारवायांच्या माहितीची देवाणघेवाण तसंच दुहेरी कर आकारणी या संदर्भातील 4 सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. ताजिकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष एमोमली रेहमान 5 दिवसांच्या भारत भेटीवर आले आहेत. आज नवी दिल्लीत राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी रेहमान यांचं औपचारिक स्वागत केलं. राष्ट्राध्यक्ष रेहमान आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शिष्टमंडळ स्तरावरील द्विपक्षीय चर्चेनंतर झालेल्या करारांची माहिती उभय नेत्यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत दिली. रेहमान यांची ही 6वी भारत भेट असून याआधी 2012मध्ये ते भारत भेटीवर आले होते. सह्याद्री वाहिनीच्या वृत्तविभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत आता आपण माहिती जाणून घेऊयात.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून 20 जानेवारी 2017पर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र, PB मार्ग, वरळी, मुंबई 30 या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती www.ddkmumbai.org या संकेतस्थळावर उपलब्ध.
देशात कमी खर्चात पर्यावरणपूरक आणि अपघातमुक्त रस्त्यांची बांधणी करण्यासाठी रस्ते आणि बांधकाम तज्ज्ञांनी विशेष प्रयत्न करावेत, असं आवाहन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि जहाज मंत्री नितीन गडकरी यांनी आज हैदराबाद इथं केलं. ते इंडियन रोड काँग्रेसच्या 77व्या परिषदेत बोलत होते. राष्ट्रीय महामार्गाची निर्मिती करताना तो हरित मार्ग असावा आणि अपघात मुक्त असावा यावर सरकारचा भर आहे. त्यामुळे रस्ते बांधणीचा प्रकल्प अहवाल तयार करतानाच याचा विचार केला जात आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं. या परिषदेमध्ये वेगवेगळ्या देशांचे 2000 पेक्षा जास्त सदस्य सहभागी झाले असून त्यामध्ये अभियंते, रस्ते बांधणी तज्ज्ञ, वरिष्ठ अधिकारी यांचा समावेश आहे.
सर्व प्रादेशिक भाषांमधल्या शिक्षणाच्या दर्जामध्ये सुधारणा होण्याची आवश्यकता असून सरकार त्या दिशेनं प्रयत्नशील आहे, असं प्रतिपादन केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी आज ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी इथं केलं. 20व्या अखिल भारतीय उर्दू पुस्तक प्रदर्शनाचं उद्घाटन आज जावडेकर यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. उर्दू भाषेचा विकास हा इतर प्रादेशिक भाषांप्रमाणेच चिंतेचा विषय बनला आहे, हे लक्षात घेऊन आपल्या मंत्रालयानं भाषांच्या विकासासाठी 5 योजना तयार केल्या आहेत. भारतात उर्दू भाषेच्या विकासासाठी केंद्र सरकारनं विविध अभ्यासक्रम तयार केले आहेत. उर्दू शिकण्याकडे युवा वर्गाचा कल वाढत असून पत्राद्वारे उर्दू शिकण्याच्या अभ्यासक्रमाला देशभरातून भरघोस प्रतिसाद मिळत असल्याचं जावडेकर यांनी यावेळी सांगितलं. या कार्यक्रमाला खासदार कपिल पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. काळ्या पैशाला आळा घालण्यासाठी केंद्र सरकारनं घेतलेल्या विमुद्रीकरणाच्या निर्णयाला जरी आम्ही पाठिंबा दर्शवला असला तरीही केंद्र सरकार पर्यायी व्यवस्था उभी करायला अपयशी ठरल्यानं देशाच्या अर्थव्यवस्थेवर गंभीर परिणाम झाला आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी केली आहे. ते आज मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. शेती, लघुउद्योजक, नोकरदार आणि सामान्य नागरिकांना या निर्णयाचा मोठा फटका बसला आहे. मात्र केंद्र सरकार त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी कोणतंही पाऊल उचलताना दिसत नसल्याचंही ते म्हणाले. रिझर्व्ह बँक आणि राष्ट्रीयकृत बँकेच्या सहाय्यानं ज्या नोटा बदलण्याचं काम सुरू आहे त्या सर्व बाबींची जबाबदारीही केंद्र सरकारनं घ्यावी, असंही पवार म्हणाले. लक्षभेदी कारवाईपासून देशाच्या सुरक्षेचाही गंभीर प्रश्न निर्माण झाला असून केंद्र सरकारकडून कोणतीही खबरदारी घेतली जात नाही, असा आरोप करत सरकारनं लष्कराला हवी ती ताकद उपलब्ध करावी, असं ते म्हणाले. पहिल्यांदा सत्तेत आलेलं सरकार संसदेचं कामकाज बंद पाडत असल्याचंही त्यांनी सांगितलं. केंद्र सरकारनं गेल्या 2 वर्षात दिव्यांगांच्या सबलीकरणासाठी आणि त्यांच्या कल्याणाकरता अतिशय चांगल्या उपाययोजना केल्या आहेत, असं केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री थावरचंद गेहलोत यांनी म्हटलं आहे. आज मुंबईतल्या अलियावर जंग मूकबधीर संस्थेच्या एका कार्यक्रमात ते बोलत होते. सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवलेही या कार्यक्रमाला उपस्थित होते. संस्थेच्या दिव्यांग मुलांनी विविध क्षेत्रात केलेल्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल गेहलोत आणि आठवले यांनी त्यांना प्रमाणपत्र प्रदान केली. अनुसूचित जाती आणि जमातींच्या मुलांसाठी असलेल्या योजनेअंतर्गत त्यांना लॅपटॉप, पाठ्यपुस्तकं आणि फी परतीचे धनादेश देण्यात आले. आपल्या शाळांमधून उद्याचे वैज्ञानिक संशोधक घडणार आहेत हे लक्षात घेऊन शाळा आणि महाविद्यालयांमधून विज्ञानविषयक कार्यक्रमांतून विद्यार्थ्यांना शास्त्राची गोडी लावावी आणि शिक्षकांनीही अध्यापनाची नवी तंत्र आत्मसात करावी, असं आवाहन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी आज ठाण्यात केलं. 51व्या अखिल भारतीय मराठी विज्ञान अधिवेशनाच्या उद्घाटनप्रसंगी राज्यपाल बोलत होते. मराठी विज्ञान परिषदेच्या ठाणे विभागाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त या अधिवेशनाचं आयोजन केलं आहे. या कार्यक्रमाला अणुऊर्जा आयोगाचे माजी अध्यक्ष डॉक्टर अनिल काकोडकर उपस्थित होते.
ठाणे शहरात विज्ञान केंद्राची उभारणी करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न व्हावेत अशी अपेक्षा डॉक्टर अनिल काकोडकर यांनी यावेळी व्यक्त केली. Doctor Santosh Haram, doctor Ashwin Patwardhan, doctor Mrinalini Deshpande या संशोधकांना डॉक्टर मनमोहन शर्मा पारितोषिकांनी सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमानंतर राज्यपालांनी विज्ञान प्रदर्शनालाही भेट दिली. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं आज लातूर इथं संविधान बांधिलकी महोत्सव साजरा करून संविधान फेरी काढण्यात आली. जनतेमध्ये संविधानाची माहिती व्हावी, प्रचार व्हावा यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या फेरीमध्ये समितीच्या पदाधिकाऱ्यांसह शालेय विद्यार्थी, वरिष्ठ स्तर न्यायाधीश SK Chaudate, advocate Manohar Gomare सहभागी झाले होते. अनुसूचित जाती जमातींप्रमाणेच इतर मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती द्यावी तसंच नोकऱ्यांमधील राखीव जागांचा अनुशेष भरून काढावा या प्रमुख मागणीसाठी यवतमाळमध्ये आज बहुजन मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात 100हून अधिक संघटनांचे कार्यकर्ते सहभागी झाले. या मोर्चाला बामसेफचे अध्यक्ष वामन मेश्राम यांनी मार्गदर्शन केलं. स्पर्धा परीक्षांमधल्या यशामुळे मान सन्मानाबरोबरच देशसेवा करण्याची संधी मिळते असे मौलिक विचार चाणक्य स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक केंद्राचे संस्थापक अविनाश धर्माधिकारी यांनी व्यक्त केले. दिवंगत माजी आमदार बटेसिंग रघुवंशी यांच्या स्मरणार्थ नंदुरबारमध्ये सुरू असलेल्या युवा प्रेरणा शिबिरात ते बोलत होते. नंदुरबार या आदिवासी बहुल जिल्ह्यात स्पर्धा परीक्षांचं मार्गदर्शन केंद्र सुरू केलं जाईल असं त्यांनी सांगितलं. करिअरच्या सर्वच क्षेत्रात स्पर्धा परीक्षा आवश्यक असून युवकांनी कोणतंही क्षेत्र निवडताना आपल्या आवडीचा विचार करावा असंही धर्माधिकारी यावेळी म्हणाले. चेन्नई इथं सुरू असलेल्या पाचव्या आणि अंतिम क्रिकेट कसोटी सामन्यात आज दुसऱ्या दिवसअखेर भारतानं 60 धावा करून इंग्लंडला चोख प्रत्युत्तर दिलं. खेळ थांबला तेव्हा राहुल 30 तर पार्थिव पटेल 29 धावा करून खेळत होते. त्याआधी इंग्लंडचा पहिला डाव 477 धावांवर आटोपला. मोईन अलीच्या 146 धावा हे इंग्लंडच्या डावाचं वैशिष्ट्य ठरलं. अली बाद झाल्यानंतर डॉसन आणि रशीदनं आठव्या गड्यासाठी 108 धावांची भागीदारी करून इंग्लंडला 400ची धावसंख्या पार करून दिली. रशीद 60 धावा करून बाद झाला तर डॉसन 66 धावा काढून नाबाद राहिला. जडेजानं 3, उमेश यादव आणि ईशांत शर्मानं प्रत्येकी 2 तर अश्विन आणि मिश्रानं प्रत्येकी 1 गडी टिपला.
हवामान वृत्त. गेल्या 24 तासात विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित घट झाली, तर मध्य महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्याच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत वाढ झाली. राज्यात सर्वात कमी तापमान गोंदिया इथं 9.8 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 36 तासात संपूर्ण राज्याचं तापमान कोरडं राहील अशी शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 35, किमान 21, नागपूर 30 11, पुणे 31 16, औरंगाबादही 31 16, नाशिक 32 14, कोल्हापूर 31 20, रत्नागिरी 35 23, सोलापूर 33 17 आणि अमरावती कमाल 30 आणि किमान 13 अंश सेल्सिअस. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनातलं विधान परिषदेचं कामकाज संस्थगित, अर्थसंकल्पीय अधिवेशन 6 मार्चपासून. राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था ढासळल्याचा विरोधकांचा विधानसभेत आरोप. राज्यातली कायदा आणि सुव्यवस्था चोखच, मुख्यमंत्र्यांनी आकडेवारीसह विरोधकांचा आरोप काढला खोडून. सरकारी कर्मचारी आणि पोलीस यांच्यावरचे हल्ले रोखण्यासाठी संबंधित कायद्यात कठोर तरतुदी करण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. जम्मू काश्मीरमध्ये लष्करी गाड्यांच्या ताफ्यावर दहशतवादी हल्ला, 3 जवानांना वीरमरण. मुंबईत झवेरी बाजारात 4 व्यापाऱ्यांच्या कार्यालयांवर सक्तवसुली संचालनालयाचे छापे, कोट्यवधींचा गैरव्यवहार झाल्याचा संशय. विमुद्रीकरण आणि वस्तुसेवा कराच्या अंमलबजावणीमुळे अर्थव्यवस्थेला नवी उभारी मिळण्याची केंद्रीय वित्तमंत्र्यांना आशा. काळा पैसा बाहेर काढण्यासाठी प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना आजपासून सुरू. आणि भारत आणि ताजिकिस्तान यांच्यात 4 महत्त्वाच्या सामंजस्य करारांवर स्वाक्षऱ्या. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. विधिमंडळाच्या नागपूर इथलं हिवाळी अधिवेशन आज संस्थगित झालं. अनेक अंगांनी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या या अधिवेशनाच्या कामकाजासंबंधातील एकूणच घडामोडींविषयी आढावा घेण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार आणि माजी राज्यसभा सदस्य भारत कुमार राऊत यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.